नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Namdevrao Jadhav. मी आत्ता आहे दुसरे विश्व मराठी संमेलन वाशी सिडको सेंटर या ठिकाणी आहे. माझ्यासोबत एक VIP guest आहे, तर त्यांचं नाव आहे विजय पाटील. विजय पाटील यांची मुलाखत घेण्याचं मित्रांनो विशेष कारण म्हणजे आता पुढच्या आठवड्यामध्ये शिवजयंती आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जगाच्या कानाकोपऱ्यात पोचावेत परदेशामध्ये, म्हणून ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय परिवार नावाची संघटना काढली आणि आज जगातील जवळपास 50पेक्षा जास्त देशांमध्ये ज्या संघटनेच्या शाखा आहेत आणि जी संघटना फक्त एकच विचाराने काम करते की शिवाजी महाराजांचे विचार आपल्या पुढच्या पिढीला कळावेत आणि घराघरात नवीन शिवाजी तयार व्हावेत. विजयराव, ही कल्पना तुम्हाला कधी सुचली, कशी सुचली आणि ती एक्सपांड कशी झाली?
नमस्कार. नमस्कार श्रोत्यांनो. मी अमेरिकेत राहतो, लॉस एंजल्समध्ये. आणि ज्यावेळेस माझे मुलं शाळेत जायला लागले तर त्या मुलांना अलेक्झांडर माहिती होते, नेपोलियन माहिती होते, तर त्यांना आपले महाराज कोण आहे, आपले महाराष्ट्राचं दैवत कोण आहे हे माहिती नव्हतं. कारण तिथली एज्युकेशन पद्धत, शिक्षण पद्धत त्यांना शिकवत नाही. त्यांना फक्त ते वेस्टर्न अमेरिकन आणि हे हिरो शिकवतात. तर म्हटलं की हे आपलं ॲज अ पेरेंट, वडील म्हणून आपली जबाबदारी आहे की आपल्या महाराजांचा आदर्श त्यांना कसं पोहोचवणार. तर ते करण्यासाठी मी ते सुरू केलं. 2018 साली ते सुरू केलं.
म्हणजे 2018 ते 2023 मित्रांनो, 4 वर्षामध्ये 50 देशात 200
250. 250 सिटीज.
250 सिटी आणि 50 देश कव्हर करणं. विजयराव, याच्यामध्ये मुलांना सगळ्यात जास्त कुठला फॅक्टर आवडतो शिवाजी महाराजांचा?
हे बघा, कुठलेही मुलं जे असतात ते मुलं लार्जर दॅन लाईफ कॅरेक्टर म्हणजे सुपर हिरोज. त्यांना आयर्न मॅन, ही मॅन सगळे आवडतात. तर सुपर हिरोचे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते आहेत आपल्या महाराजांमध्ये. मुलांना तुम्ही ज्यावेळेस गोष्टी सांगतात की महाराजांनी कमी रिसोर्सेस असताना, कमी सैनिक असताना इतके युद्ध जिंकले, तो फक्त सुपर हिरो करू शकतो, राईट? आणि हे जे अट्रॅक्शन आहे ते रिअल लाईफ सुपर हिरोज ते फक्त महाराजांमध्ये आहे आणि त्यामुळे मुलांना ॲटोमॅटिक एक्साइट होतात.
म्हणजे नकली हिरोंना आदर्श मानून आपलं असली आयुष्य बर्बाद करण्यापेक्षा असली हिरोंना ज्यावेळी तुम्ही मानता त्यावेळी तुमचं आयुष्यसुद्धा त्या हिरोसारखं होत असतं. आणि म्हणून तसंच हिरोईक लाईफ जगणारे विजय पाटील आपल्यासोबत आहेत. आणि त्यांनी स्मॅपच्या माध्यमातून ज्यावेळी मी गेल्या वर्षी शिकागो सर्वधर्म परिषदेला अमेरिकेमध्ये गेलो होतो त्याचं योग साधला आणि नेमकं मलासुद्धा संधी मिळाली. ती कधी मिळाली माहिती आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350 राज्याभिषेक वर्ष सुरू होत होतं. म्हणजे खऱ्या अर्थानं आम्ही जी काही शिवाजी महाराजांची प्रामाणिक सेवा केली त्याचं ते फळ असेल. आणि त्यावेळी विजयरावांच्या माध्यमातून अमेरिकेच्या 5 राज्यांमध्ये छत्रपती आंतरराष्ट्रीय परिवाराच्या वतीनं 5 राज्यामध्ये शिवाजी the management गुरु या विषयावरती व्याख्यानमाला झाल्या आणि त्या सर्व स्टेट्समध्ये, सिटीमध्ये छानपैकी कार्यक्रम झाले आणि सर्व ठिकाणी पुस्तक प्रकाशनाचे कार्यक्रम झाले आणि स्मॅप ही संघटना अशी आहे की ज्यांनी एक स्पेशल आवृत्ती, 1000 पुस्तकांची स्पेशल आवृत्ती, छत्रपती शिवाजी महाराज the management गुरु या पुस्तकाची आवृत्ती काढली आणि अमेरिकेतील सर्व भारतीय लोकांना ती वाटण्याचा एक विक्रम केलेला आहे. मित्रांनो, मला वाटतं हा व्हिडिओ ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचेल त्यांनी हे तळमळीनं हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण आपल्या गावात राहतोय, आपल्या गावातच शिवजयंती करतोय, या लोकांनी अमेरिकेत जाऊन तिथं शिवजयंती केलेली आहे. आणि मला हेच म्हणायचे की ज्याला शिवाजी महाराज जेवढे लांब दिसतात तेवढेच त्याचं करिअर लांब असतं. मुलांना तुम्हाला विनंती आहे की आपण जात, धर्म, पक्ष, प्रांत याच्या भाषा याच्या सगळ्या बॅरिकेड तोडून जे विश्वात्मक शिवाजी महाराज आहेत ते समजून घेऊया. आणि जसं विजयरावांनी जगामध्ये शिवजयंती सुरू केलेली आहे, आपण सुद्धा वेगवेगळ्या देशातल्या शिवजयंतीच्या कार्यक्रमांना अटेंड करायला सुरुवात करूया. मी तुमचं स्वागत करतो विजयराव. तुमच्यावरती शिवाजी महाराजांचा खूप मोठा काहीतरी त्यावेळची मावळा म्हणून जबाबदारी असणार.
आशीर्वाद आहे, जुना मावळा आहे मी शिवाजी महाराजांचा.
हां, येस, मावळा म्हणून तुम्ही ते जबाबदारी निभावताय.
बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय परिवाराची शाखा जी आता 50 देशांमध्ये, राज्यात म्हणणार नाही, 50 देशात 250 सिटीमध्ये आहे, ती जगातल्या 194च्या 94 देशामध्ये स्मॅपच्या संघटनेच्या शाखा निघाव्यात अशा प्रकारची मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि त्या त्या देशात असणाऱ्या प्रत्येक भारतीयांनी आणि मराठी माणसांनी स्मॅप संघटना जॉईन करावी आणि शिवाजी महाराजांचे विचार कृतीमध्ये आणण्यासाठी जेवढं काही सहभाग घेता येईल त्या त्या ठिकाणचे उपक्रम, मग तिथे पेंटिंगच्या स्पर्धा घेतात, कधी हायकिंगच्या स्पर्धा असतात, त्यांना एवढ्या लांब किल्ले फिरायला येता येत नाही, मग तिथल्या एखाद्या डोंगरावर ते जातात, तिथे झेंडा घेऊन जातात शिवाजी महाराजांचा, तिथं तो फडकवतात, तिथे आपले लोक पवाडे गातात, तिथे आपले लोक मिरवणुका काढतात. हे सगळं प्रेरणादायी आहे मित्रांनो आणि हे सगळं विजयराव करतात, त्यांचे खूप खूप धन्यवाद. हां हां
मी एक सांगू इच्छितो, लातूर ते लॉस एंजलस, सोलापूर ते स्वित्झर्लंड, कोपरगाव ते कॅन्सस सिटी USA, एकच नारा, जय शिवराय जय शिवराय.
या हां.
आमचा ध्येय आहे आणि आम्ही ते कंप्लीट करू लवकरच. Thank you very much. धन्यवाद.